श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टच्या वतीने ससून रुग्णालयात पुरविण्यात येणाऱ्या मोफत अन्नाचा लोकार्पण सोहळा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने मानव सेवेच्या महामंदिराच्या वाटचालीतील मौलाचा दगड ठरणारा आणि सार्वजनिक गणेशोत्सवातील समाज कार्याचा मानदंड ठरणारे रुग्णसेवा अभियान कार्यक्रम उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सानिध्यात पार पडला. ससूनमधील सुमारे पंधराशे बेड पेशंटसाठी रोजचे दोन वेळचे जेवण आणि नाश्ता या ट्रस्टच्या वतीने मोफत दिला जाणार आहे.
हे सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. आज काही कार्यक्रम सकाळी जरा लवकरच आम्ही घ्यायचं ठरवलेलं होतं. बीजे मेडिकल कॉलेज, ससून हॉस्पिटल ग्रह असल्यानंतर शेवटी पाणी हे महत्वाचं आहे आणि त्याचा सुरुवातीलाच आपण जे हे आपल्या दगडूशेठ हलवाई ट्रस्टनी त्याच्यातून पाण्याची कमतरता असल्यानंतर किती जबरदस्त किंमत आपल्याला सगळ्यांना मोजावी लागते ह्याचाही अनुभव अलीकडच्या दुष्काळामध्ये आपण सगळ्यांनी घेतले. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टच्या वतीनं अद्ययावत अशा प्रकारचं नूतनीकरण करण्यात आलेल्या स्वयंपाकघरात करण्याच्या उपक्रमाचं देखील आपण त्या ठिकाणी उद्घाटन केलं. सांगायचं तात्पर्य की आज प्रकर्षाने आज ते वर्ण बघत असतील, मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, परंतु त्यांची पुढची पिढी, त्यांची कार्यकर्त्यांची टीम मनापासूनचा प्रयत्न करतायत. ह्या गोष्टीचं समाधान आम्हा पुणेकरांना सर्वांनाच खऱ्या अर्थाने या ठिकाणी आहे. मी.